हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे भोगी, 13 तारीख आहे आणि आता किती वाजले? सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आज आम्ही सकाळी 7:30 वाजल्यापासून आहेत दुकानावर. तरी ताई आणि मी आम्ही चाललोय काय खण घेऊन, खण घेऊन दुकानावर चाललोय. तर आता तुम्हाला दुकानातले आमच्या दाखवते सामान किती आहे. कॅरेट घेऊन आणि काय पेर. हे आहेत खण, छोटे खण, मोठे खण आणि हे सगळ्यात छोटे खण तुळशीचे. ते हळदी कुंकू ठेवले. हे ऊस, गहू, ज्वारी, बिबेची फुलं, असं सर्व सामान ठेवलेलं आहे. हे बघ, हे आहेत वाण. आज दुकानात खूप गर्दी आहे, त्यामुळे संपूर्ण दिवस फक्त दुकानातच चाललाय. तर आता मी इथं आली आहे आणि फक्त इथं आमटी केली आहे, अख्ख्या मसूरची आमटी केलेली आहे बघा. आणि त्यानंतर इथे फक्त भात केलेला आहे, भाकरी वगैरे काही केलेली नाही, भांडी घासली आहे. आणि मिस्टरांचा आज उपवास असतो सोमवार, तर मी त्यांच्यासाठी आत्ता खिचडी केली आहे. आणि आम्ही महादेवाला पाया पडायला गेलो होतो. तर हे बघा इथं भस्म लावलेला आहे. आणि आत्ता वाजलेत 12:15 वाजायला 5 मिनटं कमी. मी आत्ता पुन्हा दुकानात चालली आहे आणि मुलंसुद्धा दुकानात आहेत. मिष्टी फक्त शाळेत गेली आहे सकाळी, शंभू आज घरीच आहे. घराचं इकडं पसारा पडलेला आहे आणि इथे कपडे दिसत असेल, ते कपडे मला धुवायला द्यायचे. ह्याच्यात गुलाबं ठेवली होती, आता हे गुलाब दुकानात घेऊन गेले विकायला. आणि भाजी आहे, तर भाजी निवडलेली नाही आहे, भोगीची भाजी करायची आहे तर ती निवडलेली नाही आहे. आणि कपडे आता राहू दे, नंतर देते धुवायला, लॉन्ड्रीला द्यायचे. तर आता मी चालली आहे दुकानात. शंभू, शंभू काय करतो? काय करतो? ते छोटस हे दाखव ना, रीळ, रीळ दाखव ना, रीळ, पतंगची रीळ छोटीशी कुठे दाखव. अरे दाखव रे छोटी रीळ, पतंगाची रीळ छोटी. वा, हे बघ किती छोटी आहे, 10 रुपयाला. आणि छोटे छोटे पतंग आहे. कुठे छोटे छोटे पतंग?
आणि ही रील. काय रे? तर आता इथे मी करायला घेते भाजी. ही आहे सर्व मिक्स भाजी भोगीची. हे बघा, सर्व आहे या भाजीत. तर आता मी ही भाजी निवडायला घेते. तर आत्ता माझी इथे सर्व भाजी निवडून झालेली आहे. हे बघा, हे बोरं आहेत, वांग, शेंगदाणे, वाटाणे, गाजर, वालपापडे आणि खूप सारी भाजी आहे, डबल बी. तर आता फक्त याच्यात बटाटा कापून टाकायचा राहिला आहे, तो मी कापून टाकते. तर मी इथे मिक्स भाजी करायला घेते. तेल ठेवलं आहे कढईमध्ये, जिरे टाकते, कढीपत्ता टाकलाय. आता जी ही सर्व मिक्स भाजी आहे ती मी आधी तेलात तळून घेणार आहे, तेल, मीठ आणि हळदमध्ये. तर आता तेल गरम झाले, भाजी टाकूया. आता इथे मी मीठ टाकते, त्यानंतर थोडीशी हळद मिक्स करून घेऊया आणि वाफेत तेलामध्ये ही भाजी आपण शिजवून घेऊया. तर इथं भाजी होते तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ. तर हे आहे काळं खोबरं, म्हणजे मी भाजलेलं आहे. त्यानंतर लसूण आणि आलं ह्याचं आपण वाटण काढूया. इथे हे वाटण तयार झालेलं आहे. बघू आता आपण भाजी शिजली का वाफेत. बटाटे बघू पहिल्यांदा. हे बघा, बटाटे शिजलेले आहेत, वांग पण शिजले, गाजर पण शिजली आहे. तर सर्व भाज्या तेलात वाफेत छान अशा शिजलेल्या आहेत. तर त्यात आता आपण मसाले टाकायला घेऊया. नंतर वाटण वाटलेलं आहे ते टाकायला घेऊया. हे घरचा कांदा लसूण मसाला आहे तो आपण टाकूयात. बस. आणि हळद मीठ तर टाकलेलं आहे, फक्त आता हे जे वाटण आहे ते टाकूया. तर मसाला आणि कांदा लसूण मसाला हे सर्व आपण परत एकदा छान असं परतून घेऊयात. तर ह्याला तेल सुटेपर्यंत पुन्हा आपण झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मसाल्याला तेल सुटेल. आणि आता दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि गरम पाणी मग आपण या भाजीत टाकायचं आहे. तर इथं भाजी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे, पाणी पण गरम झालेलं आहे. तर हे गरम पाणी आपण भाजीत टाकूया. गॅस बंद केलं.
भाजी होत आली, पण तिला मी इथं उकळायला ठेवलेली आहे. आणि आता इथं करायला घेतली मी भाकरी. तर इथं मी बाजरीची भाकरी करायला घेतली आहे आणि हे दोन नैवेद्य काढले ते घरातल्या देवांना आणि गाईला. तर आता मी नैवेद्य करून घेते. नैवेद्याची भाकरी तयार झाली. तीळ घालूया थोडीशी. इथे मिक्स भाजी आपली तयार झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आता मी तीळ घालते, पांढरे तीळ आहेत हे. आणि इथं बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. हे बघा. तो पण मी दुसरा नैवेद्य करायला घेते आता. तर इथं मी केली चपाती, कारण की शंभू खात नाही भाकरी खात नाही शंभू, त्यामुळे त्यासाठी मी चपाती केलेली आहे. इथे ही मिक्स भाजी तयार झाली आहे भोगीची. इथे आमटी केलेली आहे अख्खा मसूरची. आणि आता नैवेद्य दाखवते देवाला. गाईला चारलाय, फक्त घरातल्या देवांना दाखवायचं राहिलं, तर आता मी ते दाखवते. तर हा आहे नैवेद्य. आणि दिवा बघा, सकाळी देव धुतले होते, तर सकाळपासून चालूच आहे आज. आणि आता इथे ठेवते मी नैवेद्य. तर हे बघा, आत्ता वाजलेत रात्रीचे 9. रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि आम्ही आता इथे जेवायला बसलोय. तर मी दुपारी 3 वाजल्यापासून दुकानातच होते, आता आले घरी, फ्रेश झाले, तोंड धुतले फक्त. मिस्त्री आणि शंभू आम्ही तिघे जेवायला बसलोय. आणि सकाळचीच भाजी आहे ही मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी केलेली आहे. तर आम्ही आता सर्वजण जेवतोय. आणि आता जेवण झाल्यानंतर मी 10 वाजता दुकान बंद करायला जाणार, म्हणजे 10:30 किंवा 10ला जाणार. आणि त्यानंतर मग झोपणार आहे शांत, कारण की आम्ही दुकानात काम करून आज खूप दमलेलो आहे. कंटिन्यू दुकानामध्ये कस्टमर होते, तर आता थोडे कमी झाले, म्हणून आम्ही आता घरी आलेलो आहोत. काय रे?
आणि मी असं
हो, तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
विसरू नका. बाय बाय. जेवा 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 जेवा. चला, चपाती आणि भाजी खातोय. हो.
Bye bye.
शॉर्टमध्ये थोडी ॲक्शन.